मंडळी, पुणे शहराच्या गुन्हेगारी आणि राजकारणाचा इतिहास नेहमीच एकमेकात गुंतलेला राहिला. पण सध्या पुण्याच्या राजकारणात असं काहीतरी घडतंय ज्यानं केवळ पोलीस प्रशासनच नाही तर सर्वसामान्य पुणेकरांच्याही काळजाचा ठोकाच चुकलाय. ज्यांच्या हातातील पिस्तुलांच्या आवाजाची दहशत पुण्याच्या पेठांमध्ये घुमत होती, ज्यांच्या टोळी युद्धानं नानापेठ रक्तानं माखलं होतं, आता तेच चेहरे चक्क लोकशाहीच्या पवित्र मंदिरात म्हणजेच पुणे महापालिकेत जाण्यासाठी सज्ज झालेत. काळकोठडीत बसून सत्तेची स्वप्न पाहणारे हे भाई आता मतदारांच्या दारात येणार आहेत. पण या संघर्षात आता एक असा ट्विस्ट आलाय ज्यानं या निवडणुकीला रक्ताच्या नात्याची आणि सुडाची एक वेगळीच किनार दिली गेली आहे. पुण्यातील आंदेकर आणि कोमकर ही दोन नावं गेल्या अनेक दशकांपासून एकमेकांचे कट्टर वैरी मानले जातात. नानापेठेच्या वर्चस्वासाठी झालेला रक्तरंजित इतिहास सर्वांनाच ठाऊक आहे. मात्र अलीकडेच घडलेल्या या घटनेनं या दोन टोळ्यांमधील वैर शिगेला पोहोचलाय. राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी नगरसेवक वनराज आंदेकर यांची निर्घृण हत्या झाली आणि पुणे हादरलं. या हत्येचा आरोप कोमकर टोळीवर झाला, पण सुडाचं हे चक्र तिथेच थांबलं नाही. वनराजच्या हत्येचा बदला घेण्यासाठी अवघ्या काही दिवसातच कोमकर कुटुंबातील कोवळ्या पोराचाच म्हणजेच आयुष कोमकरचा भर चौकात गोळ्या झाडून गेम करण्यात आला. रक्ताचा बदला रक्तानं घेण्यात आला आणि आता हेच दोन्ही गट पुन्हा एकदा एकमेकांसमोर उभे ठाकले. पण यावेळी रणांगण रस्ता नाही तर निवडणुकीचं रिंगण आहे बरं का. सध्या आंदेकर टोळीचा म्होरक्या बंडू आंदेकर हा तुरुंगात आहे. त्याच्यासोबतच त्याच्या कुटुंबातील महिला सदस्य म्हणजे सोनाली आंदेकर आणि लक्ष्मी आंदेकर या देखील खुनाच्या कटाच्या आरोपाखाली गजाआड आहेत. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे तुरुंगात असतानाही या महिलांनी महापालिका निवडणूक लढवण्याची जिद्द सोडलेली नाही. आंदेकर कुटुंबानं चक्क कोर्टात धाव घेऊन निवडणूक लढवण्याची परवानगी मागितली आणि कोर्टानं त्यांना ही परवानगी दिली देखील. गुन्हेगारी पार्श्वभूमी असूनही सत्तेची ओढ इतकी तीव्र आहे की तुरुंगाच्या भिंतीही त्यांना रोखू शकलेल्या नाहीत. पण प्रश्न हा होता की या आरोपी उमेदवारांना तिकीट देणार तरी कोण? या प्रश्नाचं उत्तर जेव्हा समोर आलं तेव्हा राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली. सत्तेत असलेल्या अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं आंदेकर कुटुंबाला उमेदवारी देण्याचे संकेत दिले आहेत. राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष सुभाष जगताप यांनी केलेल्या विधानानं अनेकांच्या भुवया उंचावल्या. जगताप यांनी आंदेकर कुटुंबातील महिलांची पाठराखण करताना म्हटलं की या महिलांचा हत्येत थेट सहभाग नाहीये, त्यांच्यावर फक्त कटाचा आरोप आहे. एका अर्थानं पक्षानं निवडणुकीपूर्वीच या महिलांना क्लीन चिट देऊन टाकली आहे. ज्या घराण्यावर टोळी युद्धाचे गंभीर शिक्के आहेत त्याच घराण्याला राजकीय अभय मिळत असल्यानं पुण्यात चर्चेला उधाण आले. मंडळी, पण ही बातमी जेव्हा कोमकर गटात पोहोचली तेव्हा तिथे वणवा पेटला. आपल्या मुलाला गमावलेली एक आई म्हणजेच कल्याणी कोमकर आता प्रचंड आक्रमक झाला आहे. आपला मुलगा आयुष याची हत्या करणाऱ्या आंदेकर कुटुंबाला जर एखादा राजकीय पक्ष उमेदवारी देत असेल तर तो न्यायाचा खून आहे, अशी भावना त्यांनी व्यक्त केली. कल्याणी कोमकर यांनी थेट इशारा दिलाय की जर आंदेकरला तिकीट दिलं गेलं तर त्या आत्मदहन करतील. एका आईचं हे दुःख आणि संताप पाहून पुणेकर सुन्न झाले. मात्र कल्याणी कोमकर फक्त रडून थांबला नाहीत, तर त्यांनी सत्तेच्या संघर्षात स्वतः उडी घेण्याचा निर्णय घेतला बरं का. सुडाची ही आग आता मतपेटीच्या माध्यमातून विझवण्यासाठी कल्याणी कोमकर यांनी कंबर कसली आहे. आंदेकर कुटुंबाला निवडणुकीतच धूळ चारण्यासाठी त्यांनी आता एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडे उमेदवारी मागितली आहे. प्रभाग क्रमांक 23, ज्यामध्ये रविवार पेठ आणि नारायण पेठ यांसारख्या संवेदनशील भागांचा समावेश होतो, तिथून या निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. विशेष म्हणजे त्यांनी शिवसेना भवन गाठून तेथे मुलाखत देखील दिली आहे. यावेळी नीलम गोऱ्हे आणि रवींद्र धंगेकर यांच्यासमोर त्यांनी आपली बाजू मांडली. एका बाजूला सत्ताधारी राष्ट्रवादीचा पाठिंबा असलेले आंदेकर आणि दुसऱ्या बाजूला शिंदेच्या शिवसेनेकडून लढू पाहणाऱ्या कोमकर असा हा सामना रंगण्याची चिन्ह आहे. हा सगळा प्रकार पाहून सामान्य पुणेकर मात्र संभ्रमात पडला. पुणेकरांच्या राजकारणात आंदेकर कुटुंबाचा इतिहास जुना आहे. वत्सला आंदेकर यांनी 1998 मध्ये पुण्याचे महापौरपद भूषवलं होतं. त्यानंतर राजश्री आंदेकर, उदयकांत आंदेकर आणि नुकतेच दिवंगत झालेले वनराज आंदेकर हे नगरसेवक म्हणून निवडून आले होते. या कुटुंबाची नानापेठ आणि आसपासच्या भागात मोठी दहशत आहे आणि पकड देखील आहे. ही पकड ढिली होऊ नये यासाठीच तुरुंगात असतानाही निवडणूक लढवण्याचा घाट घातला जात असल्याचं बोललं जात आहे. पण यावेळी परिस्थिती जरा वेगळी, कारण आता समोर सहानुभूतीचं कार्ड घेऊन कोमकर उभे आहेत. ज्या नानापेठेत रात्रीच्या वेळी फिरायला लोक घाबरतात, त्याच भागात हे दोन्ही गट आमने सामने येणार आहेत. निवडणुका म्हणजे लोकशाहीचा उत्सव असतो, पण इथे मात्र या उत्सवावर टोळी युद्धाचं सावट दिसून येतं. आंदेकर कुटुंबातील महिलांना मिळणारा राजकीय राजाश्रय आणि चर्चेचा मोठा विषय ठरतोय. सुभाष जगताप म्हणतात की कोर्टानं पोलिसांना अपराधी नसलेल्यांना गोवू नका असं सांगितलं, पण सामान्य जनतेच्या न्यायात हे कृत्य कसं पाहिलं जाईल हा मोठा प्रश्न आहे. पक्षासाठी निवडून येण्याची क्षमता महत्त्वाची आहे की उमेदवाराची स्वच्छ प्रतिमा, हा पेच आता अजित पवारांसमोर असणार आहे. दुसरीकडे कल्याणी कोमकर यांची उमेदवारी ही केवळ राजकीय महत्त्वाकांक्षा नाही, तर तो आपल्या मुलाच्या हत्येचा बदला घेण्याचा एक मार्ग असल्याचं दिसतंय. त्यांनी ज्या पद्धतीने नीलम गोऱ्हे यांची भेट घेतली आणि आपली व्यथा मांडली, त्यावरून त्या मागे हटणार नाहीत हे स्पष्ट झालं. जर शिवसेनेनं त्यांना उमेदवारी दिली तर पुण्यातील प्रभाग क्रमांक 23 मध्ये युतीमधीलच दोन्ही पक्षांचे उमेदवार एकमेकांसमोर उभे टाकण्याची शक्यता नाकारता येत नाही. हे केवळ दोन पक्षांमधलं युद्ध नाही, तर दोन टोळ्यांमधला पॉलिटिकल गँगवॉर ठरेल. पुणेकरांसाठी हा निवडीचा काळ अत्यंत कठीण असणार आहे. एका बाजूला गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेले पण राजकीय अनुभव असलेले कुटुंब आहे, तर दुसऱ्या बाजूला वैयक्तिक नुकसान सोसलेलं आणि सुडाच्या भावनेतून उतरलेलं कुटुंब आहे. पुण्यातील टोळीयुद्ध हे फक्त बंदुकीच्या गोळीपुरतं मर्यादित राहिलेलं नाही, तर ते आता सत्तेच्या खुर्चीपर्यंत पोहोचलाय. यापूर्वीही आंदेकर कुटुंबाला पुणेकरांनी साथ दिली, पण वनराज आंदेकर आणि आयुष कोमकर यांच्या हत्येनंतर पुण्याच्या जनतेची मानसिकता बदलली आहे का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आता सर्वांचं लक्ष लागलंय ते म्हणजे महापालिकेच्या प्रत्यक्ष रणधुमाळीकडे. आंदेकर कुटुंबातील महिलांना राष्ट्रवादी काँग्रेस अधिकृतपणे उमेदवारी देते का, आणि जर दिलीच तर महायुतीमधील शिवसेना कल्याणी कोमकर यांना पाठिंबा देतं का हे पाहणं रंजक ठरेल. कल्याणी कोमकर यांनी दिलेल्या आत्मदहनाच्या धमकीनं पोलिसांवरचा आणि राजकीय नेत्यांवरचा दबाव वाढला. ही निवडणूक केवळ विकासाच्या मुद्द्यावर होणार नाही, तर ती सूड, दहशत आणि अस्तित्व या तीन शब्दांभोवती फिरणार आहे बरं का. पुण्यातल्या गल्लीबोळातील हे युद्ध आता महापालिकेच्या उंबरठ्यापर्यंत पोहोचलं. तुरुंगातील बंडू आंदेकर तिथूनच आपली सूत्र हलवत आहे, तर बाहेर कल्याणी कोमकर भावनिक आव्हान करतात. मतदारांनी कोणाच्या बाजूने कौल द्यावा हा मोठा प्रश्न आहे. गुंडगिरीचा वारसा चालवणारे की दुःखाचा डोंगर उपसणारे पुणेकर यावेळी कोणाच्या डोक्यावर गुलाल टाकतात आणि कोणाची सत्ता मोडून काढतात हे निवडणुकीच्या निकालानंतरच स्पष्ट होईल. पण एक गोष्ट नक्की की या निवडणुकीमुळे पुण्याच्या पेठांमध्ये पुन्हा एकदा तणावाचं वातावरण निर्माण झालंय. टोळी युद्धाचा हा नवा अध्याय रक्तरंजित न होता शांततेत पार पडेल का याची खात्री कोणीही देऊ शकत नाही. निवडणुकीच्या प्रचारात एकमेकांवर होणारे आरोप प्रत्यारोप आणि त्यातूनच उफाळून येणारा जुना राग काहीही घडवून आणू शकतं. पोलीस प्रशासनासाठी ही निवडणूक म्हणजे एक मोठं आव्हान असणार. मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशा गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या राजकीय पक्षांना तिकीट द्यावं का हे देखील नक्कीच सांगा.